नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहता Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत प्रभाग क्रमांक 3 बचे उमेदवार ॲडव्होकेट हर्षदाताई माने यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीसाठी अंतिम प्रचार टप्पा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर त्यांना कशा प्रकारे प्रतिसाद आहे, त्यांच्या संकल्पना काय आहेत, त्यांचं विजन काय आहे, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. ताई, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने वार्डात फिरताय, निवडणुकीला सामोरं जात आहे, काय वाटतं?
आमच्या प्रचार फेरीचा म्हणजे लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आमच्या माय माऊलींनी, माता बंधूंनी आम्हाला प्रचारात खूप चांगली साथ दिली आहे. त्यांच्या वेगवेगळ्या समस्या त्यांनी आमच्यासमोर सांगितलेल्या आहेत. जसे की लहान लहान बोळ आहेत अनिलनगर या भागात, तर त्या बोळांमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. रस्त्यात असे खड्डे आहेत आणि त्यात पाणी भरलेले आहे. अक्षरशः त्याला गटारीचं रूप आलेलं आहे, दुर्गंधी येत आहे त्यातून आणि त्याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तर आमचं विजन असं आहे की आमचा प्रभाग हा स्वच्छ असावा, आमच्या प्रभागातील रस्ते हे नीटनेटके स्वच्छ असावे, रस्ते खड्डेमुक्त असावे आणि आमच्या प्रभागात जी काही पाण्याची समस्या आहे, पाण्याला अक्षरशः गटारचा वास येत आहे, अशा प्रकारच्या तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत. पाण्याच्या विषवाया येत आहेत आणि 15 ते 20 मिनिटं पाणी फक्त पिण्याचं सोडलं जात आहे. तर त्या संदर्भातही आमच्याकडे तक्रारी आल्या आहेत. आणि मी ॲडव्होकेट असल्या कारणाने आमच्या प्रभागातील बऱ्याच महिला माझ्याशी प्रचारादरम्यान जोडलेल्या गेलेल्या आहेत. त्यांच्या अनेक समस्या त्यांनी मला सांगितल्या आहेत. त्यातून मला एक निदर्शनास गोष्ट अशी आली की आपल्या प्रभागातील ज्या महिला आहेत, ज्या शाळकरी मुली आहेत, ज्या मुली कॉलेजसाठी बाहेर जात आहेत, त्यांच्यामध्ये कायद्याविषयी जनजागृती करणे ही काळाची गरज बनलेली आहे आणि आम्ही त्याबाबत प्रयत्न करणार आहोत. आम्ही आमच्या एकविरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांसाठी, मुलींसाठी एक पथक निर्माण करणार आहोत, ज्याद्वारे आम्ही त्यांच्या समस्या सोडवू शकतो.
आणखीन कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचारात उतरताय, काय वाटतं?
आणखी मुद्दे घ्यायचं म्हटलं तर नागरिकांच्या ज्या हक्क आहेत, आमचा एक विजन अजून असं आहे की आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे स्वच्छ रस्ते असू देत, पाणी असू देत, आपल्या सभोवतालचं वातावरण असू देत, आपल्या प्रभागातील जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी जे शासकीय योजना असतील त्याची अंमलबजावणी असू द्यात, शाळकरी मुलांसाठी ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी असू द्यात, जे कमी उत्पन्नातील आपल्या प्रभागातील नागरिक आहेत त्यांच्यासाठी दवाखान्याची सोय असू द्यात, त्या सर्वांबाबत आम्ही ज्या शासकीय योजना राबवल्या जात आहेत त्याची अंमलबजावणी करणार आहोत. बऱ्याच वेळा कसं होतं आहे की ते कम्प्युटर कॅफे नागरिक काय करतात, तुमच्याकडे हा कागद कमी उद्या या, तो कागद कमी परवा या, असं करत करत कॅफे त्याच्या उंबरठे झुलवावे लागतात नागरिकांना. हा त्रास कमी करण्यासाठी आम्ही आमच्या प्रभागातील नागरिकांसाठी उत्तम सोय करून देणार आहोत, जेणेकरून त्यांची गैरसोय कमी होईल.
आता वार्डात फिरताय, वार्डात विकास वगैरे झाला तुम्हाला वाटतं?
सर, वॉर्डात फिरताना रस्ते तर काही व्यवस्थित नाही, पाण्याची समस्या आहेतच. सभोवतालचं वातावरण आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी जे निर्माण करू शकतोय ते वातावरण मला काही या माझ्या प्रभागात जास्त दिसलं नाही. पुढच्या पिढीसाठी आपण योग्य वारसा सोडणं गरजेचं आहे. एक सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्याचा आपल्या पुढच्या पिढीवर करणं ही आपल्या काळाची गरज आहे आणि त्याबाबत आम्ही जनजागृती करणार.
आता तुम्हाला कोणताही राजकीय वारसा नाही, तरी देखील तुम्ही एक माहिती आहात, तुम्ही प्रस्थापित लोक आहेत, आव्हान वगैरे वाटतं का लोकांना?
नाही सर, मी एक वाक्य ऐकलेलं सत्यजित तांबे सरांचं की संधी ही वारसाने मिळते, ओळखीने मिळते, पण कर्तृत्व हे सिद्धच करावं लागतं आणि ते कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी आज आम्ही मैदानात उतरलेलो आहे. आणि वारसा म्हणजे आव्हान म्हणायला तर मला असं वाटतं की एकमेकांना नाही का पुरून उरण्याचं जे आपलं एक वाटचाल असते ना, की हा माझा विरोधक आहे, तो माझा विरोधक आहे, तर आमचे विरोधक असं कोणीच नाही. एकमेकांना पुरून उरण्याचं जे संकल्पना आहे ती बाजूला ठेवून आम्ही एकमेकांसोबत कार्य करून समाजासाठी पूरक होऊ, इतकं जरी झालं तरी समाज आपल्या पुढे जायला खूप हातभार लागेल असं मला वाटतं.
राजकीय प्रेरणा कुठून मिळाली नगरसेवक राजकारणात जनतेची नाळ
जनतेशी माझी नाळ म्हटलं तर मी लहानपणापासून समस्या वाढलेली आहे. जसे की रामबाग रोड तो विभाग असेल, व्यासनारायण झोपडपट्टी तो विभाग असेल, अनिल नगर असेल तो विभाग असेल, मी तर लहानपणापासून वावरलेली आहे. त्या ज्या समस्या आहेत ते मी लहानपणापासून बघते आहे, त्या अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे जनतेशी माझी नाळ ही लहानपणापासूनच जोडलेली आहे आणि त्या डोळ्यांनी मी समस्या बघत आलेली आहे. त्यामुळं एका एका गोष्टीची जाण, एका एका गोष्टीत कमीपणा असते ती जाण मला आहे. आणि या प्रभागात फिरताना, व्यासनारायण नगरमध्ये फिरताना जी लहान मुलं आहेत, जे शालेय मुलं आहेत, त्यांनी मला एक गोष्ट आवर्जून सांगितली की ताई, आपल्या प्रभागाला जी झोपडपट्टी नाव पडले ना, त्याचं तुम्ही काहीतरी अदलाबदली पाठपुरावा करा. व्यासनारायण झोपडपट्टीचा व्यासनारायण नगर करून घ्यावं, अनिल नगर झोपडपट्टीचं अनिल नगर करून व्यवस्थित कागदोपत्री करून घ्यावं आणि त्याचा पाठपुरावा करा. माझ्या प्रभागातील ज्या काही समस्या आहेत त्यांचा पाठपुरावा मी नगरपालिकेत खंबीरपणे करणार आहे आणि मला खात्री आहे की माझ्या प्रभागातील लोक माझ्या पाठीशी उभे आहेत.
आमदार अभिजित पाटील स्वतः तुमच्यासोबत आहेत, याबद्दल तुमचं काय?
सर, त्यांच्या कामाचा आदर्श आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करत आहोत. त्यांची खंबीर साथ आम्हाला लाभली आहे, हे आमचं भाग्य आहे आणि ते आमच्या सोबत कायम आहेत याचाही आम्हाला.
तुम्ही एक स्त्री आहात, सध्या दोन स्त्रियांमध्ये नगराध्यक्ष पदाची निवडणूक चालू आहे, काय सांगू शकता?
सर, तसं बघायला गेलं तर त्या दोघींनी मला खंबीर देऊन मला प्रचंड आधार आहे आणि त्यांची विजन ही समाजासाठी, समाजातील स्त्रियांसाठी हितकारक आहे.
त्यांना ऐकण्यापेक्षा तुम्ही समोर जाऊन सांगितलेलं बरोबर असतं ना, चुकीचं आहे का बरोबर ते?
नाही, मी कट करूनच लावणार ना व्यवस्थित.
हा हा, तेच.
त्यांना माहिती आहे अध्यक्ष मित्र आमचे. हां.
माझ्या प्रभागातील माझ्या मतदार बंधू भगिनींना मला अजून एक सांगणं आहे की दिवस येतात, दिवसामागून दिवस निघून जातात, महिन्यामागून महिने निघून जातात, वर्षामागून वर्ष निघून जाते, निवडणुकीमागून दुसरी निवडणूक निघून जाते. फक्त उमेदवारांचे चेहरे बदलत आहेत. आपला प्रभाग क्रमांक, आपला सभोवताली काय त्यामध्ये काही बदल दिसत नाही आहे. तर ही वेळ आहे की यावेळेस आपण आपल्या प्रभागाचा विकास करून घ्यावी. आपली सामाजिक आर्थिक रित्या आपला विकास करून घ्यावा आणि त्याच्यासाठी मी ॲडव्होकेट हर्षदा अमित माने व आमचे सह उमेदवार श्री संदीप अशोक भाऊ शिंदे हे आम्ही प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवार आहोत. तरी येत्या 2 तारखेला मतदानाच्या दिवशी आपण भरघोस मताने आम्हाला मत देऊन विजयी करावे ही अपेक्षा बाळगते. धन्यवाद.
त्याचबरोबर आता आपल्यासोबत आहेत संदीप शिंदे, हे देखील या प्रभागाचे उमेदवार आहेत. त्यांच्या देखील आपण संवाद साधणार आहोत. कशा प्रकारे आता प्रतिसाद आहे, प्रचाराचा अंतिम टप्पा आहे, काय वाटतं?
प्रतिसाद तर एकच नंबर म्हणा लागेल, कारण का तर तेवढं आमचं काम बी नाही. ज्या टायमाला आम्ही नगरसेवक नव्हतो तेव्हा बी लोकांच्या समस्येवर आम्ही तोड मारत होतो. त्यामुळं आम्हाला लोकांनी प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि लोक आम्हाला एवढं आश्वासन दिलं की तुम्हाला विजय करतो म्हणून प्रतिसाद दिलेला लोकांनी.
अनिल नगर भाग हा दमदाटी, हुकुमशाही, राजकीयशाही अशासाठी ओळखला जातो. तुम्ही इथं स्थायिक आहात, काय सांगू?
तसं काही नाही, हुकुमशाही आणि दमदाटीचा काही विषय येत नाही, कारण ही सुविधाच्या पद्धतीनं आम्ही निवडणूक लढायला लागलेलो आहे. कुणाचं सुविधा मोडून निवडणूक लढणार नाही आम्ही, त्यामुळे काही विषय नाही.
प्रभागात विकास झालाय का?
विकास आता प्रशासक 4 वर्षे होतं आणि त्याच्या अगोदर 4-5 वर्ष नगरसेवक होते. त्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला मागणी करून आम्ही बरेच कामं करून घेतलेले आहेत. विकास करून घेतलेला आहे आम्ही, त्यामुळे काही विषय नाही.
तुम्ही दोन्ही उमेदवार नेते आहात, समोर प्रस्थापित आहेत, वारंवार निवडून येतात वार्डातून, निभावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
जनतेचा परिपूर्ण विश्वास आमच्यावर आहे आणि जनता आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही जनतेला विकास काय करणार आहे ती आम्ही समजून सांगितलं, त्यामुळे जनता आम्हाला 101% निवडून देणार.
तुम्हाला विश्वास आहे तर 3 तारखेला गुलाल
हो विश्वास, हो विश्वास, विश्वास म्हणजे विश्वास आहे. एक नंबर
का? आव्हान काय कराल प्रभागातील नागरिकांना?
आव्हान आम्ही आमचं सांगितलेलं आहे काय विकास करणार आहे किंवा आम्हाला जनताने का निवडून द्यायचं आहे हे आम्ही बरोबर पटवून सांगितलेलं आहे. त्यामुळे जनता आम्हाला आमच्या पाठीशी राहणार आहे, आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही जनता.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच आता आपण प्रभाग क्रमांक 3मध्ये आलो होतो. शिट्टीचे दोन्ही उमेदवारांशी आपण चर्चा केली. केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांचा विजय निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.